माण तालुक्यातील मार्डी या ठिकाणावरून एक धक्कादायक बातमी आपल्याकडे येत आहे. मार्डी येथील घाडगे नावाच्या शिवारामध्ये विहिरीचं बांधकाम चालू असताना कटड्यावरून पाय घसरल्यानं तिथं जे काम करणार असणारे कामगार रावसाहेब देशमुख देसाई असं त्यांचं नाव, ते जागीच मयत झालेले आहेत. म्हणून घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की गेले 8 दिवसांपासून या विहिरीच्या कटड्याचं काम सुरू होतं. संजय देशमुख देसाई यांची ही विहीर होती. घाडगे नावाच्या मळ्यामध्ये या विहिरीचं बांधकाम सुरू होतं. गेले अनेक दिवसांपासून ही विहीर खोदण्यात आली होती. ही विहीर खोदण्यात आल्यानंतर विहिरीच्या बाजूला जो कठडा बांधण्यात येत होता त्या कठड्याचं काम सुरू होतं. गेले 8 दिवसांपासून 6 ते 7 मजूर हा कठडा बांधकाम करत होते. या कठड्याच्या बांधकाम करत असताना आज सकाळी 7:30 ते 7 वाजण्याच्या सुमारास हे सगळे मजूर कामाला आले, कारण दिवसभर या भागामध्ये उन्हाची तीव्रता जास्त असते. हे ऊन लागू नये आणि सकाळी सकाळी लवकर कामाचा व्याप संपवावा या दृष्टिकोनातून हे काम सुरू होतं. आणि हे आज सकाळी एकत्र आल्यानंतर 7:30 वाजण्याच्या सुमारास खोरं आणि घमेलं आणण्यासाठी रावसाहेब देशमुख देसाई हे विहिरीच्या शेजारी गेले आणि तिथे गेल्यानंतर ते खोरं आणि घमेलं घेऊन येत असताना विहिरीच्या कडेवरून ते चालले होते. त्या जो विहिरीचा कटडा होता त्याचे दगड होते, त्या दगडावरून त्यांचा पाय घसरला, तोल गेला आणि जो विहिरीचा दगडी सप असतो त्या सपावरती त्यांचं डोकं आपटलं आणि त्या डोकं आपटल्यानंतर पुन्हा ते पाण्यात पडले. त्या विहिरीमध्ये पाण्याचं प्रमाण ही प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे. हे सगळी गोष्ट तिथल्या कामगारांच्या निदर्शनास आल्यानंतर कामाला असणाऱ्या 2 कामगारांनी विहिरीमध्ये पटकीना उड्या मारल्या. मात्र त्या ज्या पाण्यात ते बुडाले, ते बुडालेले ते सापडले नाहीत लवकर. त्यानंतर त्यांनी विहिरीचे मालक संजय देशमुख देसाई यांना ही घटना सांगितली. त्यानंतर विहिरीचे मालक त्या ठिकाणी आले आणि त्यांनी गावचे पोलीस पाटील आप्पासाहेब गायकवाड यांना ही माहिती दिली. पोलीस पाटलांनी हीच माहिती दहिवडी पोलीस ठाण्यात दिली आणि त्यानंतर तो सगळं सोपस्कर पूर्ण केल्यानंतर त्यांचं जे शव होतं त्या विहिरीतून वर काढलं. या सदर घटनेचा पंचनामा होऊन ही घटनेची नोंद दहिवडी पोलीस ठाण्यात दाखल झाली असून दहिवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली हा तपास सध्या सुरू आहे. आपला आवाज न्यूजसाठी महेश शिंदे पाटील यांच्यासह संदीप जटार, गोंदवले.